नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका छोट्याशा मुलाखतीमध्ये सहर्ष स्वागत आहे. कारण की मित्रांनो, चालू सीझनला हिंद केसरी किताबाचा मानकरी हरण्या संभाजीनगरचा. कारण की मित्रांनो, जाईल त्या मैदानामध्ये गुलालासाठी प्राप्त होतो असा हा हिंद केसरी हरण्या आपल्याला कोणत्या मैदानात पळताना दिसणार याचा अपडेट घेऊन आलेला आहे. कारण की मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, तसंच कमेंट करा. कारण की मित्रांनो, हिंद केसरी हरण्या जाईल त्या मैदानामध्ये गुलालासाठी प्राप्त होतो अशी छोटीशी मुलाखत घेऊन आलेलो आहे. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठिकाणी आलतो हरण्याची मुलाखत घेण्यासाठी, तर थोडा परिचय द्या तुमचा.
माझं नाव अर्जुन विष्णू पठाडे, राहणार गारखेडा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
चालू सीझन मध्ये कंटिन्यू गुलाला ते आता कोणत्या मैदानात नियोजन दिसन?
आता आगामी नियोजन मराठवाडा केसरी 24 तारखेला.
नियोजन झालेलं आहे का?
हो, झालेलं आहे.
पायरा वगैरे कोणता आहे?
आहे पायरा मैदानात दिसेल पळताना.
टॉपचा पायरा आहे.
हो, चांगला टॉपचा.
आता चालू सीझन मध्ये कंटिन्यू गुलाला दिसतो हरण्या.
हो, आहे गोलात मेहनत, पोराची मेहनत, त्याच्या मागे आपली मेहनत, सगळं नशीब चांगलं.
व्यायाम वगैरे काय चालू आहे सध्या?
हम्म?
मैदानातून आल्यावर व्यायाम वगैरे, खुराक?
व्यायाम काय नाही, चालवायचं पोहणी वगैरे.
आणि खुराक वगैरे काय चालू आहे सध्या?
रोख आपला जो रेग्युलर ते बारडा वगैरे, खिलार चालतं, खिलार काय.
आणि मैदानात नंतर आल्यानंतर आपण तुम्ही व्यायाम वगैरे घरी देता आणि तसं आराम किती दिवस राहतो, किती दिवसात गॅप न काढता?
बैल साधारणतः आपण 8 दिवसानंतरच काढतो.
8 दिवसानंतर.
हो.
आणि मैदानात सध्या कंटिन्यू आपल्याला हरण्यात जाईल त्या मैदानामध्ये गुलाला दिसतो. मोठ्या मैदानात तिकडे भागात कधी दिसन पुण्या साईड?
दिसेल आता आपल्या भागात भरपूर मैदान लागले संभाजीनगरला. हे मैदान झाले की नक्की दिसेल.
हरण्या आपल्याला समजा आता उद्या पळताना दिसन टॉपच्या पायऱ्यात.
हो, टॉपच्या पायऱ्यात पळणार आहे 24 तारखेला जांभळीचे मैदान.
उद्याच हरण्या.
हो, सज्ज झाले.
त्याच्यानंतर आपल्याला कोणत्या मैदानात दिसन?
त्यानंतर चालू आहे 29-30 ला काजळच्या फाटीवर, ती हरण्याची लकी फाटी आहे.
काजळ मैदानात समजा.
काजळ मैदानात ती इंदापूरला जे 5 लाखाचं मैदान पडलेलं आहे त्या मैदानात.
ओ समजा एक आदत एक बैल अशाच प्रकारचं मैदान आहे.
हो, एक आधात एक बैल मध्ये पळेल किंवा एक दुसरा एक बैल मध्ये पळेल.